मित्रांनो, माझी लाडकी बहीण योजना सुरू झाली पण भावाचं काय, असं महाराष्ट्रातील युवकांच्या मनात पडलेला प्रश्न आहे. चला तर जाणून घेऊया माझा लाडका भाऊ या योजनेबद्दल. जर मित्रांनो, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. माझा लाडका भाऊ अप्रेंटिसशिप योजना. महिला योजनेच्या अनुषंगाने 10 लाख मुलांना अप्रेंटिसशिप देण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे. या योजनेमार्फत दरमहा 10,000 रुपये देण्यात येणार आहेत. या योजनेची अंमलबजावणी तात्काळ झाली पाहिजे. माझा लाडका भाऊ योजना अप्रेंटिसशिपची संधी. अप्रेंटिसशिपच्या 10 लाख मुलांना 10 लाख अप्रेंटिसशिपची संधी देण्यात येणार आहे. याच्या अंमलबजावणीसाठी बीपीएलचा डेटाबेस वापरला जाईल. पावसाळी अधिवेशनातील निर्णय. मुख्यमंत्र्यांनी पावसाळी अधिवेशनामध्ये माझा लाडका भाऊ या योजनेसाठी देखील निर्णय घेतला आहे, ज्यामध्ये तरुणांना 10 लाखपेक्षा जास्त अप्रेंटिसशिपच्या संधी उपलब्ध करून दिल्या जातील. माझा लाडका भाऊ या योजनेसाठी अप्रेंटिसशिपची अंमलबजावणी. अप्रेंटिसशिप बद्दल माहिती. काही काळासाठी अप्रेंटिसशिप चालते, परंतु त्यामध्ये 10 ते 15 हजार किंवा 8,000 पर्यंत शिक्षणानुसार महिना दिला जातो. माझी लाडकी बहीण ही योजना कायमस्वरूपी आहे. प्रत्येक महिन्याला 1500 रुपये भेटणार आहेत. मित्रांनो, या योजनेसाठी वयाची पात्रता 20 ते 32 वर्षे राहील अशी अपेक्षा आहे. माझा लाडका भाऊ या योजनेसाठी ऑनलाईन फॉर्म्स आणि नोंदणी. 10 लाख उमेदवारांना अप्रेंटिसशिपच्या संधी दिल्या जातील. ऑनलाईन फॉर्म भरायचे असतील तर GR आला किंवा नोटीस आली आहे तर आम्ही तुमच्यापर्यंत नक्की पोहोचू, परंतु त्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं पाहिजे, तेव्हाच ही नवीन योजना तुमच्यापर्यंत नक्की पोहोचेल.